नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. सौ प्रज्ञा तांदळे यांनी केले नांदुरा रणरागिणी लिनेस क्लबचे ओपनिंग. काल दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे प्रज्ञाताई तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली रणरागिणी लिनेस क्लब ओपन करण्यात आला. प्रांताध्यक्ष लिनेस साधनाताई पळसकर यांचे मार्गदर्शनाने तसेच नूतनताई निवने यांचे प्रेरणेने नवीन क्लब स्थापन करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या multiple president Lioness Nirmala Jain ma'am तसेच निशा चांडक मॅम उपस्थित होत्या. त्यांचे हस्ते दीप प्रज्वलन करून प्रार्थना घेण्यात आली आणि गणेशाची आराधना करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सौ प्रज्ञाताई यांनी आपले मनोगत व्यक्त करून क्लबविषयी माहिती दिली. जैन मॅम यांनी क्लब कार्यकारिणी जाहीर करून नवनिर्वाचित सदस्यांचे सत्कार केला. यावेळी अध्यक्षा सौ प्रज्ञाताई तांदळे, कोषाध्यक्षा अर्चनाताई चिंचोलकर, सचिव कल्पनाताई हुरपडे, उपाध्यक्षा भावनाताई सोनटक्के, उपकोषाध्यक्षा सरिताताई बावस्कर, उपसचिव जयश्रीताई देशमुख असे पदग्रहण करण्यात आले. कार्यक्रमात जुन्या क्लब मेंबर ज्योतिताई तांदळे, रत्नाताई तांदळे तसेच दीपाताई धारसकर उपस्थित होत्या. आभार प्रदर्शन लिनेस नूतनताई निवाने यांनी केले. सौ अर्चनाताई चिंचोलकरकडून गरजू महिलेला दिवाळी गिफ्ट देण्यात आले. कार्यक्रमाअंती सर्व सदस्यांनी एकजुटीने कार्य करून समाजसेवा करू असा विश्वास दर्शविला. चहा नाश्ता देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.